बुद्धिझम अर्बन मल्टिपल निधी लिमिटेड बँक मुंबई शाखा नेरचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. नेर, दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बसस्टँड चौक, नेर ते बुद्धिझम अर्बन मल्टिपल निधी लिमिटेड मुंबई शाखा नेरचे भव्य उद्घाटन मान्य डॉक्टर रोहित पिसाळ, गोल्डमन, मुंबई व माननीय व्हिक्टोरिया मॅडम, लंडन यांच्या हस्ते करण्यात आला. ग्रामीण भागातील सामान्य नागरिक, शेतकरी, महिला व युवक यांच्या आर्थिक सबलीकरणासाठी आणि सामाजिक प्रगतीसाठी एक नवा इतिहास रचत बुद्धिझम अर्बन मल्टिपल निधी लिमिटेड बँक आता नेर तालुक्यात दाखल झाली आहे. नेरच्या मध्यवर्ती भागात झालेल्या या भव्य उद्घाटन सोहळ्याला समाजातील मान्यवर, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. डॉक्टर रोहित पिसाळ, गोल्डमन, मुंबई यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघ भारतचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय कांबळे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून व्हिक्टोरिया मॅडम लंडन, प्रशांत राव सर, नितीन पगारे सर, अभय मेहरा, सचिन चोरपगारे, मंजू कांबळे, शोभा राऊत, भानुदास भाचीपडे व दामोदर वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उपस्थित होते. तसेच या उद्घाटन सोहळा कार्यक्रमाला लक्ष्मण वानखडे, सागर वानखडे, प्रकाश भगत, आनंद शिरसाट, देवानंद कांबळे, जियाउल्ला खान, शरद मोरे, प्रमोद दरोई, वशीम मिर्झा, हरिदास वानखडे, श्रावण वानखडे, वंदनाताई मिसळे, जुही बनकर, वनिताताई मोरे, सविताताई वानखडे, नलुताई वानखडे, मंजूताई कांबळे, रत्नमाला भगत यांची उपस्थिती लाभली. लक्ष्मण वानखडे, मुख्य संपादक, Ner न्यूज, नेर.
सर्वांना जय भीम. महत्वाचं म्हणजे की आज आपला समाज अं, कुठल्या म्हणजे कुठल्या परिस्थितीतून जातोय हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आपला युवा बेरोजगार आहे आणि आपले नेते मंडळी रोज नवीन एक पार्टीचं दुकान उघडत आहे. राज्यकर्ता समाज बना असं लॉलीपॉप देऊन रोज एक नवीन दुकान उघडलं जातं, पण ते राज्यकर्ता समाज तुम्ही म्युझिकमध्ये, स्पोर्ट्समध्ये, बिझनेसमध्ये, लिटरेचरमध्ये तुम्ही राज्य करू शकता, पण तुम्हाला तसं सांगितलं जात आणि त्याच्यामुळे आपली जी वाताहत झालेली आहे. आपल्या बाबासाहेबांच्या सगळ्या डिग्र्या, जवळजवळ पंधरा डिग्र्या इकॉनॉमिक्स मध्ये. आरबीआय आपल्या बाबासाहेबांनी त्याची नीव ठेवली. मीन्स प्रॉब्लेम ऑफ रुपी लिहिणारा माझा बाबासाहेब, पण त्याचा समाज मात्र इकॉनॉमिक्स मध्ये झिरो आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, पण आता समृद्ध पण व्हा, कारण आपण शिकलो पण अक्कल घाण टाकली. आपण पैशासाठी कुठल्याही संघटनात जातो, एक क्वार्टर एक चायनीजच्या प्लेटमध्ये संघर्षही आपला संपतो. म्हणून तुम्हाला आर्थिक जोपर्यंत स्ट्रेंथ तुमची उभी राहणार नाही, म्हणजे तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहणार नाही, तोपर्यंत तुमच्या इथेच गद्दार जन्माला येईल. जसं बाबासाहेब म्हणाले होते की मी हिंदू धर्मात जन्माला आलो पण त्याच्यात मरणार नाही, हे मात्र माझ्या हातात आहे. तर कदाचित आपण गरीब परिस्थितीत जन्माला येऊ शकतो, ते आपल्या हातात नसतं, पण त्याच्यात मरायचं नाही हे मात्र आपल्या हातात आहे. या बुद्धिझम अर्बन मध्ये मी फक्त आणि फक्त रोजगारासाठी हे माध्यम मी हे ऍक्च्युली चूज केलेलं आहे. आणि इथे आरपीआय वाला पण येईल, वंचित वाला पण येईल आणि इथे सगळ्या पार्ट्या इथे येतील. इथे कुठेही एकमेकांशी द्वेष नसेल. आणि आजपर्यंतची हिस्ट्री आहे, जोपर्यंत कुठलीही कम्युनिटी फायनान्शियली स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत त्याचा उद्धार होऊ शकतो. म्हणून बुद्धिझम अर्बन फक्त फायनान्ससाठी आणि मुलांना रोजगार देण्यासाठी. आपली मुलं सगळ्यात जास्त आज क्राईम मध्ये आहे. दगडी मारायला, लुटालूट करायला आपलीच मुलं वापरली जात आहेत, कारण ते बेरोजगार आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून हे बुद्धिझम अर्बन फक्त माझ्यासाठी ब्लॅ एक एखादी बँक किंवा एक, it's not actually a business, पण तो माझ्यासाठी एक सोशल वर्क आहे आणि हे माध्यम आहे for the upliftment of my people. बँकेची इट्स ज्याला आपण ब्रीद वाक्य बोलू शकतो, टॅगलाईन, की माझा पैसा माझा समाज आणि आपली बँक. आज मी माझ्या पैशावर ही बँक उभी केलेली आहे आणि हा पैसा मी माझ्या समाजासाठीच लावणार आणि ही बँक आपली असणार आहे, आपल्या समाजाची असणार आहे. मी दुसऱ्या समाजाचा द्वेष करतो असं अजिबात नाही आहे, पण सगळ्यात पहिलं आपण आपल्या घराकडे बघतो. आजही आपल्या समाजाला रिझर्वेशनच्या नावाने हिनवलं जातं. इथे कुठेतरी आपला एक एक फायनान्शियल चेंज व्हावा, एक इकॉनॉमिकल चेंज व्हावा. म्हणून माझं means I have a dream of that Buddhism Urban. म्हणजे ज्यावेळी मार्टिन लुथर किंग म्हणतात I have a dream, he is not saying that I have a plan, is not saying that. ज्यावेळी बाबासाहेबांनी सांगितलं की आपण हिंदू धर्म सोडणार आहे केवळामध्ये, त्यावेळी कदाचित त्याकडे काहीच प्लॅन नसतो, पण ज्यावेळी आपण एखादं स्वप्न बघतो, जसं मी पण एक स्वप्न बघितलं माझ्या समाजाचं की ते आत्मनिर्भर माझा समाज बनेल.
Correct correct.
And that is Buddhism.